ती म्हणजे आता भर पावसामध्ये मध्य रेल्वेची वाहतूक पुन्हा एकदा खोळंबली आहे. त्यामुळे सकाळी घरातून निघालेल्या मुंबईकरांना ऑफिस गाठण्यासाठी आता उशीर होतोय. माटुंगा रेल्वे स्थानकावर ओव्हरहेड वायरवर बांबू कोसळले होते, मात्र सुदैवानं मोटरमॅननं प्रसंगावधान राखल्यामुळे मोठा अनर्थ टळला. असं असलं तरी सुद्धा ओव्हरहेड वायरवर बांबू पडल्यामुळे मध्य रेल्वेच्या जलद मार्गावरच्या वाहतुकीला मोठा खोळंबा निर्माण झाला होता. अखेर हे बांबू हटवण्यात आलेत. त्याचबरोबर सीएसएमटी कडे जाणारा जलद मार्ग पुन्हा एकदा सुरू झालाय. या दुर्घटनेमुळे माटुंगा रेल्वे स्थानकाजवळ जलद मार्गावरच्या लोकल ट्रेन रखडल्या होत्या. माटुंगा रेल्वे स्थानकाजवळ एका इमारतीचं बांधकाम सुरू होतं आणि या बांधकामासाठी वापरण्यात येणारे बांबू हे ओव्हरहेड वायरवर पडले होते. त्यामुळे जलद मार्गावरील वाहतूक ही पूर्णतः खोळंबली होती. त्यानंतर चाकरमान्यांवर ट्रॅकवरून पायपीट करण्याची वेळ आली होती. सध्या रेल्वे वाहतूक सुरू झाली असली तरी सुद्धा लोकल ज्या आहेत त्या उशिरानं धावतायत.
मी सध्या मुंबईच्या सायन परिसरामध्ये उभे आहे. आज माटुंग्याला एक अपघात झालेला आहे रेल्वेचा, म्हणजे रेल्वे ट्रॅकवर एक स्ट्रक्चर आहे ते पडलेलं होतं. आपण आता सायन या ठिकाणी आहोत, जिथे पाहतो आहोत की एक मोडकळीस आलेली इमारत होती जिला पाडण्याचं काम सुरू होतं. त्याच्यासाठी लाकडी बांबूचा एक सापळा तयार करण्यात आलेला होता. त्या सापळ्यावर उभं राहून ही इमारत तोडली जात होती, परंतु काल रात्रभर सुरू असलेल्या पावसाचा हा परिणाम म्हणावा लागेल की आज सकाळी बांबूचं हे जे संपूर्ण सापळा जो आहे तो फास्ट ट्रॅकवर पडला आणि त्यामुळे सध्या ठाण्याकडून येणाऱ्या किंवा कल्याणकडून येणाऱ्या ज्या फास्ट ट्रॅकवरच्या गाड्या आहेत त्या तब्बल अर्धा तास उशिरानं चालतायत. त्यामुळे ठाण्यासारखं जो गजबजलेलं स्टेशन आहे तिथं खूप मोठ्या प्रमाणावर आत्ताच्या घडीला गर्दी झालेली आहे, लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. सध्या आपण पाहतो आहोत की पीक आवर सुरू आहेत, म्हणजे चाकरमानी काम करणारी जी लोकं आहेत ती मुंबईच्या दिशेनं प्रवास करतात आणि त्यात ही दुर्घटना घडल्यामुळं अडचण होतीये मुंबईकरांना. खरं तर या दुर्घटनेमध्ये जो लोकलचा ड्रायव्हर आहे किंवा गाडी चालवणारा जो ड्रायव्हर होता त्याचं कौशल्य म्हणावं लागेल की त्याला लगेच ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी लोकल थांबवली. त्यामुळे कुठलीही मोठी दुर्घटना घडलेली नाही किंवा या दुर्घटनेमध्ये कोणालाही दुखापत झालेली नाही आहे. आपण आता पाहतो आहोत की रेल्वे प्रशासनाच्या वतीनं, रेल्वे पोलिसांच्या वतीनं लाकडी बांबूचा तो सापळा जो आहे तो ट्रॅकवरून बाजूला काढण्यात आलेला आहे, परंतु उर्वरित सापळा जो आहे तो सुद्धा बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आता तब्बल अर्ध्या पाऊण तासानंतर जर आपण बघितलं तर या ठिकाणून दोन एक्सप्रेस गाड्या आणि त्यानंतर दोन लोकल मार्गस्थ झालेल्या आपल्याला बघायला मिळालेल्या आहे. त्यामुळे हळूहळू थांबलेली जी वाहतूक आहे फास्ट ट्रॅकवरची ती सुरळीत होते असं म्हणायला हरकत नाही. परंतु मुंबईकरांसाठी सकाळच्या वेळेचा अर्धा तास सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्याचा परिणाम हजारो मुंबईकरांवर होतो, जे या लोकलचा वापर करून आपापल्या कामाच्या ठिकाणी जात असतात. आता मात्र तब्बल अर्ध्या तासानं वाहतूक जी आहे ती खोळंबलेली आहे किंवा वाहतूक लांबलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. जसं मी म्हणाले की ट्रॅक क्लिअर करण्यात आलेला आहे, परंतु स्ट्रक्चर मात्र अजूनही आहे. ते काढण्याचं काम या ठिकाणी रेल्वे पोलीस आणि रेल्वे कर्मचाऱ्यांच्या वतीनं सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. मोडकळीस आलेली ही इमारत होती जिला पाडण्यासाठी हे स्ट्रक्चर तयार करण्यात आलेलं होतं. लाकडी बांबूचं हे स्ट्रक्चर आज सकाळी ट्रॅकवर पडलं आणि ते लोकल चालकाच्या लक्षात आल्यामुळे त्यांना तातडीनं लोकल थांबवली, त्याबद्दलची माहिती रेल्वे प्रशासनाला दिली आणि त्यानंतर आता हे काम जवळपास बऱ्यापैकी ट्रॅक क्लिअर झालेलाच आहे, परंतु उर्वरित बांबू जे आहेत ते सुद्धा बाहेर काढले जात आहेत. परंतु त्यामुळे मुंबईकरांचा आज विशेषतः सेंट्रल लाईनवरच्या फास्ट ट्रॅकवरचे जे मुंबईकर प्रवास करणारे आहेत त्यांचा आज या छोट्या अपघातामुळं कुठेतरी खोळंबा झालेला आहे. त्यांना यायला किंवा त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचायला आज उशीर होणार आहे हे जवळपास दिसून येत आहे. जे वेळापत्रक बिघडलेलं आहे त्याला पूर्ववत व्हायला किमान अर्धा तासाचा वेळ लागेल अशी माहिती मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह प्रणाली कापसे, news eighteen lokmat, Mumbai.